प्रकाश साबणे चोरवडकर यांना दीपगंगा गुणरत्न पुरस्काराने सन्मानित. दीपगंगा भगीरथीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील साहित्य, काव्य, आरोग्य क्षेत्रात प्रशासकीय अधिकारी, उद्योग, शिक्षण, क्रीडा, कायदा, युवा क्षेत्रामध्ये व्याख्याते म्हणून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची निवड करून त्यांचा दीपगंगा भगीरथी सेवाभावी संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. 2024 साठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींकडून तब्बल 2286 प्रस्ताव संस्थेच्या वतीने मागवण्यात आले. त्यामधून 16 विभागात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींनाच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक 20 जानेवारी रोजी शाहू स्मारक, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, समाज कल्याण उपायुक्त विशाल लोंढे, जिवंत ज्योती Cancer Relief and Care Trust, Mumbai यांचे माननीय हरकचंद सौलार सर, प्रमुख वक्ते युवराज पाटील, सरभी नेते अमर देवकर सर, सौ शारदा लोंढे पुरस्कार करते, संस्थेचे अध्यक्ष हिंदरत्न साहित्यिक दीपक लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण करण्यात आला. पालम तालुक्यातील चोरवड या ग्रामीण भागामधील रयत शिक्षण संस्थेचे महाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पिंपरीगाव येथील रसायनशास्त्राचे अध्यापक प्रकाश रावण साबणे यांना दीपगंगा भागीरथी राज्यस्तरीय शिक्षक गुणरत्न उच्च अवलौकिक मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या सन्मानाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे महाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पिंपरीगाव महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी, सर्व सदस्य, रयत शिक्षण संस्था पश्चिमन विभागीय कार्यालय येथील सर्व पदाधिकारी, औदगाव, पुणे यांनी पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रकाश साबणे यांचं अभिनंदन केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी अनिल सावळे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.